जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसं रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातलं राजकारण मात्र तापू लागलंय. दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील अंतर्गत वाद आता चांगलाच पेटलाय. शिवसेना आणि भाजपामध्ये हा वाद पेटलाय. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष केदार साठे यांनी शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम आणि त्यांचे पुत्र विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांच्यावरती गंभीर आरोप केले. तसेच दापोली विधानसभा मतदारसंघ धोक्यात आहे, आमचे शिवसेनेशी कोणतेही वैर नाही किंवा भांडण नाही, शिवसेनेने उमेदवार बदलावा अशी मागणी आमची आहे असं भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी पक्षश्रेष्ठींसमोर म्हटलंय. तरी त्यामुळे भाजप आणि शिवसेनेतील स्थानिक पातळीवरील वाद आता चांगलाच शिगेला पोहोचल्याचं दिसून येतंय.
नगरसेवकाने भाषणामध्ये सांगितलं की जेवढी मतं तुम्ही तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये लीड द्याल त्याच्या दुप्पट मतं 54-55 हजार मतं राष्ट्रवादी तुम्हाला विधानसभेला देईल. ज्या राष्ट्रवादीच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीला अपशकून रामदास कदमजी यांनी केला, ती अखंड राष्ट्रवादीची ही नेते मंडळी आता उबाठामध्ये चालते. दादा, किती दुर्दैव आहे राजकारणाचं. बरोबर असलेल्या पक्षाची किंमत कळली नाही आणि मृगजळाच्या मागे धावणारी नेते मंडळी आहे. खूप वाईट दिशेने राजकारण घडतंय आणि ते कदापि आपल्याला सोयीचं नाही. मी योगेशजींना एकदा विचारू इच्छितो, नेमका तुमचा आमचा संघर्ष तो काय, काय भांडण आहे आपलं, ते तरी एकदा लोकांना सांगा. भारतीय जनता पार्टीने विकास काम आणायची नाही हा तुमचा आग्रह, आम्ही आणणार. भारतीय जनता पार्टीने पक्ष वाढवायचा नाही, आम्ही वाढवणारच, आम्ही वाढवणारच. मला आठवतंय दाभोळच्या एका पक्षप्रवेशाच्या विषयामध्ये ज्या व्यक्तीने आमदार महोदयांना अत्यंत गलिच्छ भाषेत शिव्या आणि शिवीगाळ अश्लील भाषेत बोलला, अशा माणसाला यांनी नेता केला दाभोळचा. का? भारतीय जनता पार्टीला विरोध. असं.